महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत JEE NEET MHT CET साठी मोफत प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना टॅब आणि पुस्तकांचे वाटप. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती यांच्यामार्फत इयत्ता 10वी नंतरच्या विद्यार्थ्यांसाठी JEE, NEET आणि MHT CET या स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी 2 वर्षांचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना मोफत टॅब आणि पुस्तकांचा संच वाटप करण्यात येणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज कोठे करायचा, लागणारे कागदपत्रे कोणती, यासंबंधी सविस्तर माहिती तुम्हाला Digital Knowledge या यूट्यूब चॅनलवर मिळेल. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाज्योतीच्या या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या मागास आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणे हा आहे. प्रशिक्षण कार्यक्रमात तज्ज्ञ मार्गदर्शकांद्वारे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि मार्गदर्शन मिळेल. यामुळे विद्यार्थ्यांना वैद्यकीय, अभियांत्रिकी आणि अन्य तांत्रिक क्षेत्रात यश मिळवण्यासाठी मदत होईल. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, जातीचा दाखला, इतर मागासवर्ग OBC, विमुक्त जाती VJ, भटक्या जमाती NT किंवा विशेष मागास प्रवर्ग SBC यापैकी नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट आवश्यक असल्यास, 10वीची गुणपत्रिका, मार्कशीट, विज्ञान शाखेतील प्रवेशाचा पुरावा, 11वीचे बोनाफाईड प्रमाणपत्र, 11वीची प्रवेश पावती, ॲडमिशन पावती, डोमेसाईल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, पासपोर्ट साईज फोटो आणि स्वाक्षरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया Digital Knowledge या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला तिथे या योजनेबद्दल अधिक माहिती मिळेल.